Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
उजनी धरणावर अवलंबून असलेल्या 100हून अधिक गावांच्या पाणीपुरवठा योजनांवर आगामी काळात मोठा तुटवडा ओढवणार असल्याने शेतकऱ्यांनीच आता पाणी नियोजनाची जबाबदारी स्वीकारावी, असं आवाहन आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी केलं. मौजे कामती येथे आयोजित बैठकीत ते बोलत होते. या बैठकीस उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील प्रमुख उपस्थित होते, तर खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांची विशेष उपस्थिती होती. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील म्हणाले की उजनीतून पुढील वर्षी 7 TMC पाणी मराठवाड्याकडे जाणार असून याच डिसेंबर अखेरीस 2 TMC पाणी घाटणे बंधाऱ्यात सोडण्यात येणार आहे. समांतर जलवाहिनीचं काम पूर्ण झाल्यामुळे भीमा नदी आणि कालव्याला पाणी सोडताना मर्यादा येणार आहेत. अशा परिस्थितीत पाण्याची पळवापळवी थांबवणं आवश्यक आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी पाणी वापर संस्थांची नोंदणी करून पाणी आरक्षित करणं ही काळाची गरज आहे. या बैठकीस वसंत नाना देशमुख, मनोहर भाऊ डोंगरे, बाबासाहेब क्षीरसागर, अनिल सावंत, राजशेखर पाटील, अस्लम चौधरी, विनय पाटील, दीपक गायकवाड, सीमा पाटील, मानाजी बापू माने, कामतीचे सरपंच प्रवीण भोसले, डॉक्टर सरवळे, अच्युत पाटील, रणजित चौरे, ॲडव्होकेट पवन गायकवाड, विजय कोकाटे, विजय बुरकुल, शिवशंकर कावसळे, भारत पाटील, काशीनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.